नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक आज दिनांक तीस जुलै दोन हजार पंचवीस. बाजार समिती औराद शहाजानी या ठिकाणी आवक दोनशे बारा क्विंटल, कमीत कमी दर चार हजार दोनशे साठ, सरसंद्र चार हजार तीनशे ऐंशी, जास्तीत जास्त चार हजार पाचशे रुपये क्विंटल. बाजार समिती निलंगा आवक पासष्ट क्विंटल, कमीत कमी चार हजार तीनशे, सरसंद्र चार हजार पाचशे, जास्तीत जास्त चार हजार सहाशे रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर मुरड आवक त्रेपन्न क्विंटल, कमीत कमी अडतीसशे पन्नास, सरसंद्र चार हजार शंभर, जास्तीत जास्त चार हजार पाचशे रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर आवक सहा हजार तीनशे चाळीस क्विंटल, कमीत कमी चार हजार तीनशे, सरसंद्र चार हजार चारशे पन्नास, जास्तीत जास्त चार हजार पाचशे सत्तर रुपये क्विंटल. बाजार समिती ओसा आवक सहाशे तेवीस क्विंटल, कमीत कमी तीन हजार सातशे एक, सरसंद्र चार हजार तीनशे सदुसष्ट, जास्तीत जास्त चार हजार पाचशे एक रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.